युधिष्ठिर भीष्मांना दुसरा प्रश्न विचारतात, किम वा एकम परायणम, या मृत्यूलोकामध्ये असं कोणतं एक प्राप्तव्य स्थान आहे की ज्याच्या केवळ ज्ञानाने आनंद स्वरूप मोक्ष प्राप्त होतो, जाणणाऱ्याला मनामध्ये भय राहत नाही. एकदा का त्या प्राप्तव्य स्थानाला गेलं की पुन्हा जन्म होत नाही. शंकराचार्यजी सांगतात, असं कोणतं प्राप्तव्य स्थान आहे की ज्याने हृदय ग्रंथीचा नाश होतो, म्हणजे मूळ अज्ञान निघून जातं. त्या एका प्राप्तव्य स्थानाला सांगा ज्याच्याबद्दल वेद म्हणतात नान्यः पंथा विद्यते अयनाय, त्याच्यासाठी अन्य कुठला मार्ग नाहीये. ते एक प्राप्तव्य, एक परायण श्रेष्ठ गती मला सांगा.